आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण मोहिनेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या विधानसभा उपाध्यक्ष संध्याताई साठे यांच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध गायक साजन बेंद्रे यांचा गायनाचा विशेष दिव्य सोहळा रंगला. हा कार्यक्रम रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंधरा रोजी सायंकाळी सहा वाजता मोहिने पोलीस चौकीच्या बाजूला लहुजीनगर मोहिने येथे भर पावसात कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन संध्याताई साठे, विधानसभा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी यांनी केले असून समाजसेवक संदीप भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते व कार्यक्रमाची शोभा वाढवावी यासाठी नवरात्रोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यात आला आहे.
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा. आज मी आहे मोहने कल्याण या ठिकाणी आणि आजच्या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल किंवा माझ्या प्रत्येक यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहणार आहात आजचा कार्यक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभेचे अध्यक्ष उपाध्यक्ष संध्याताई साठे यांच्या आयोजनाखाली फार मोठं नियोजन आजच्या कार्यक्रमात झालं होतं मोहने या गावामध्ये आणि फार जल्लोषात कार्यक्रम झाला. तुम्ही पाहू शकता पाऊस पडत असताना देखील पब्लिक तितक्याच जोमाने थांबलं होतं आणि तितक्याच जोरदार ऊर्जेमध्ये आजचा कार्यक्रम झाला आहे. पावसामध्ये कार्यक्रम झाला आहे तरीही पब्लिक या कार्यक्रमाला संध्याताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं होतं. माझे गाणे ऐकण्यासाठी देखील खंबीरपणे उभे राहिलं होतं आणि असंच प्रेम आमच्यावरती करत राहू. धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.